पंढरपूरला जाऊ चला, विठ्ठल रखुमाई पाहू चला. पंढरपूरला जाऊ चला, विठ्ठल रखुमाई पाहू चला. अहो पांडुरंगा दर्शन द्या हो मला न चरणी आलो तुला. पांडुरंगा दर्शन द्या हो मला न चरणी आलो तुला. पंढरपूरला जाऊ चला, विठ्ठल रखुमाई पाहू चला. पंढरपूरला जाऊ चला, विठ्ठल रखुमाई पाहू चला. अहो पांडुरंगा दर्शन द्या हो मला न चरणी आलो तुला. पांडुरंगा दर्शन द्या हो मला न चरणी आलो तुला. कपाळी लावून चंदन टिळा, दारात आलाय गोपाळ मेळा. कपाळी लावून चंदन टिळा, दारात आलाय गोपाळ मेळा. अहो पांडुरंगा दर्शन द्या हो मला न चरणी आलो तुला. पांडुरंगा दर्शन द्या हो मला न चरणी आलो तुला. गळ्यात घालून तुळशी माळा, जमलाय सारा भक्त मेळा. गळ्यात घालून तुळशी माळा, जमलाय सारा भक्त मेळा. अहो पांडुरंगा दर्शन द्या हो मला न चरणी आलो तुला. पांडुरंगा दर्शन द्या हो मला न चरणी आलो तुला. डोक्यावरती तुळशी वृंदावन, हसत खेळत अभंग गाऊन. डोक्यावरती तुलसी वृंदावन, हसत खेळत अभंग गाऊन. अहो पांडुरंगा दर्शन द्या हो मला न चरणी आलो तुला. पांडुरंगा दर्शन द्या हो मला न चरणी आलो तुला. टाळ चिपळ्यांच्या गजरात, भक्त येती मंदिरात. टाळ चिपळ्यांच्या गजरात, भक्त येती मंदिरात. अहो पांडुरंगा दर्शन द्या हो मला न चरणी आलो तुला. पांडुरंगा दर्शन द्या हो मला न चरणी आलो तुला. विठ्ठलाला पाहून भक्त नाचतो, भक्ताला पाहून विठू हासतो. विठ्ठलाला पाहून भक्त नाचतो, भक्ताला पाहून विठू हासतो. अहो पांडुरंगा दर्शन दिले मला न धन्य झालो आता. पांडुरंगा दर्शन दिले मला न धन्य झालो आता. पांडुरंगा दर्शन दिले मला न धन्य झालो आता. अहो पांडुरंगा दर्शन दिले मला न धन्य झालो आता. पंढरीनाथ भगवान की जय.